नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्रीवर शोककळा पसरलेली असून अचानक झालेल्या दुःखद घटनेने अभिनेत्रीच्या जीवनात दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 80 ते 90च्या दशकातील अतिशय लोकप्रिय आणि सुंदर अभिनेत्री म्हणजे मंदाकिनी. मंदाकिनी यांचा जन्म यास्मिन जोसेफ या नावाने झाला. त्यांच्या वडिलांचं नाव जोसेफ असून ते ब्रिटिश वंशाचे होते. मंदाकिनी यांनी 1985 साली राम तेरी गंगा मैली या राज कपूर दिग्दर्शित चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पहिलं पाऊल ठेवलं. हा चित्रपट सुपरहिट ठरला आणि मंदाकिनी रातोरात स्टार झाली. त्यानंतर त्यांनी डान्स डान्स, तेजाब, प्यार करके देखो यासारख्या अनेक चित्रपटात काम केले. या सर्व काळात मंदाकिनीच्या वडिलांनी त्यांना खूप मोठा सपोर्ट केला. मात्र आज अभिनेत्री मंदाकिनी यांच्या वडिलांचा हात त्यांच्या डोक्यावरून उठलेला आहे व आज ते या जगात नसून वृद्धापकाळाने त्यांची प्राणज्योत मावळलेली आहे. अभिनेत्री मंदाकिनी यांनी आपल्या सोशल मीडियाद्वारे वडिलांना आदरांजली वाहिलेली आहे. अभिनेत्री मंदाकिनी ही आज कलाविश्वापासून दूर असून त्यांच्या चाहत्यांना त्यांच्या सिनेविश्वात पुनरागमनाची उत्सुकता आहे. अभिनेत्री मंदाकिनी यांचे वडील जोसेफ यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.